श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, उद्या अवघा देश मोठ्या अभिमानानं देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहे. त्यानिमित्तानंच हे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याच्या अनुषंगानं विविध पातळ्यांवरच्या आपल्या जबाबदाऱ्यांविषयीचं चिंतन आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोते हो, अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वी देशाला मिळालेलं स्वातंत्र्य म्हणजे एका नव्या पर्वाची सुरुवात होती. हे स्वातंत्र्य म्हणजे केवळ परकीय राजवटीतून मुक्त होणं नव्हतं, तर आपली सार्वभौमत्व, एकता आणि विविधता जपत आधुनिक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्याची सुरुवात होती. या वाटचालीनंच आजचा प्रगतिशील, आधुनिक आणि जमिनीपासून ते अवकाशापर्यंत अनेक आघाड्यांवर जागतिक नेतृत्व करणारा भारत घडवला आहे. या यशात प्रत्येक भारतीयाचं योगदान आहे. अर्थात अजूनही मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होण्यापासून ते पर्यावरण संवर्धन, मानवता, तंत्रज्ञान, कला, क्रीडा या आणि अशा अनेक क्षेत्रातली जागतिक शक्ती असलेला भारत घडवायचा आहे. आणि त्यासाठीच ज्येष्ठांचा अनुभव, टॅक्स सेव्ही युवा आणि या दोघांमधला दुवा असलेले प्रौढ अशा प्रत्येक घटकानं आपली जबाबदारी निष्ठा आणि कर्तव्य भावनेनं पार पाडणं गरजेचं असणार आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांशी संवाद साधतायत समर्थ भारत व्यासपीठ या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भटू सावंत.
अत्यंत कष्टाने स्वातंत्र्य आपण मिळवलेलं आहे. आपल्या अगोदरच्या पिढ्यांनी याच्यासाठी जे बलिदान दिलेलं आहे ते अनन्यसाधारण असं आहे. आता स्वातंत्र्य तर मिळालं, आता या स्वातंत्र्याचं सुराज्यात कसं रूपांतर करता येईल आणि स्वातंत्र्य हे अखंडित कसं आपल्याला ठेवता येईल याची एक प्रचंड मोठी जबाबदारी आपल्या सर्व भारतीयांवरती येऊन ठेपलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये वेगवेगळ्या वयोगटातल्या लोकांनी या स्वातंत्र्याच्या सक्षमीकरणासाठी काही ना काही योगदान देण्याची आवश्यकता आहे. लोकशाही आपण स्वीकारलेली आहे, तर केंद्र शासन, राज्य शासन, स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि त्याचबरोबर ती जे लोकशाहीचे चार स्तंभ आहेत या सगळ्यांना कसं आपल्याला वृद्धिंगत करता येईल ही जबाबदारी आपल्या सगळ्यांवरती आहे. आपण आपल्या देशापुरता असा विचार न करता वसुधैव कुटुंबकम ही जी भारताची परंपरा आहे या परंपरेला पाईक राहून थिंक ग्लोबली, ॲक्ट लोकली आणि रिस्पॉन्ड पर्सनली, म्हणजे ग्लोबल थिंकिंग करणं, ॲक्ट लोकली म्हणजे स्थानिक स्तरावरती ॲक्ट करणं आणि रिस्पॉन्ड पर्सनली म्हणजे प्रत्यक्ष कृतिरूप सहभाग, मला असं वाटतं हा खूप महत्त्वाचा आहे. आज अनेक शाळाबाह्य मुलं जी रस्त्यावरती आहेत या मुलांना आपल्याला शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणणं आहे. आरोग्याचं जे सार्वत्रिकरण आहे ते आपल्याला करायला लागणार आहे. त्यामुळे आपलं स्वतःचं करिअर घडवत असताना आपण कशा पद्धतीचं करिअर घडवणार आहोत? तर आपण एक चांगला इंजिनियर तयार होतोय, तर इंजिनियर तयार होत असताना मी या देशातला सर्वोत्कृष्ट इंजिनियर होऊ शकतो का? मी चांगला डॉक्टर होऊ शकतो का की जो सर्व भारतीयांचं आरोग्याची काळजी घेऊ शकतो? अगदी छोट्यातली छोटी कुठलंही करिअर निवडत असेल तर ते देश समोर ठेवून आपण त्या करिअरचा विचार करून आपलं कॉन्ट्रीब्युशन सगळ्यांनी द्यायला हवं. आपल्या आजूबाजूला अनेक सामाजिक संस्था आहेत, या सामाजिक संस्थांच्या प्रयत्नांमध्ये आपण सहभागी होणं आवश्यक आहे. खरं बघायला गेलं तर आपल्याला नकारात्मक गोष्टी असंख्य पाहायला मिळत असतील, परंतु याच नकारात्मक गोष्टींना थोडंसं बाजूला ठेवून रोज काहीतरी छोटंसं तरी सकारात्मकता आपल्याला करता येऊ शकतं का? शालेय स्तरावरती N C C, N S S मध्ये नेहमी असं शिकवलं जातंय की मी आज काय चांगलं काम केलं, तर प्रकारचे संस्कार आहेत ते विविध वयोगटांमध्ये तसेच सारखे आपल्याला निर्माण करून ठेवता येऊ शकतो का? त्यामुळे रात्री झोपायच्या अगोदर मी या देशासाठी काय केलं अशा स्वरूपातला एक विचार आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये जर निर्माण झाला तर मला असं वाटतं की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन जो आपण साजरा करतो तो चिरकाल टिकून राहील आणि नुसतं स्वातंत्र्य दिन राहणार नाही, तर तो स्वातंत्र्याबरोबरती आपण एक सुराज्य आणू शकतो आणि स्वातंत्र्याच्याही पलीकडे आपण सुराज्याकडे आता वाटचाल करण्याची आवश्यकता आहे. नव्या युगाची आव्हानं आपल्याला स्वीकारावी लागणार आहेत आणि त्याचबरोबर ती आज आपला शेतकरी असेल, कष्टकरी असेल, चतुर्थ श्रेणी कर्मचारी असेल, या सगळ्या लोकांना आपण अपलिफ्ट कसं करता येऊ शकतो? कारण अंत्योदयाची जी कल्पना आहे की अंताचा उदय झाला पाहिजे. पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे की शेवटच्या रांगेतला शेवटचा माणूस जोपर्यंत सक्षम होत नाही, समर्थ होत नाही, त्याला जोपर्यंत त्याच्या विकासासाठीच्या सगळ्या संधी उपलब्ध होत नाही तोपर्यंत आपण हा देश समर्थ संपन्न करू शकत नाही. त्यामुळे आपल्या प्रत्येक कृतीमध्ये अशा पद्धतीचा विचार आपण सर्व भारतीयांनी आणूया आणि माझ्यापासून सुरुवात आपल्याला कशी करता येईल अशी एक सुरुवात करूया. आणि सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे जे वाक्य आहे हे वाक्य आपण प्रत्यक्षात आणून सर्वांनी प्रयत्न करूया.
श्रोते हो, आजचा काळ आधुनिक असला तरी आपली समृद्ध आणि वैविध्यपूर्ण संस्कृती तसंच परंपरा ही देशाची खरी ओळख आहे. ती जपणं, टिकवणं आणि तिला जागतिक स्तरावर पोहोचवणं हे स्वातंत्र्य टिकवण्याच्या जबाबदारीतलं महत्त्वाचं कर्तव्य आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी योगसाधनेला आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या माध्यमातून जागतिक ओळख मिळवून देत या दिशेनं एक मार्गदर्शक पाऊल टाकलं आहे. त्याचीच कास धरत आपला आयुर्वेद, शास्त्रीय संगीत, पारंपरिक कला, हस्तकला आणि आपली स्थानिक खाद्य संस्कृती या आणि अशा अनेक सांस्कृतिक वारसा टिकवून ठेवत तो जगभरात पोहोचवणं ही आपल्या सर्वांचीच जबाबदारी आहे. याविषयी अधिक समजून घेऊयात MAHARASHTRA राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ यांच्याकडून.
नद्या बदलतात किनारे, पण पाणी मात्र आपल्या उगमाची ओळख विसरत नाही.
माणूस बदलतो जग, पण संस्कृतीचं मूळ त्याच्या आत्म्यातच जिवंत राहतं. नमस्कार श्रोते हो, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस देशाचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन. देशाचं स्वातंत्र्य टिकवून ठेवणं जितकं गरजेचं आहे ना, तितकंच त्या स्वातंत्र्याला आपल्या संस्कृतीचा सुगंध देणे आवश्यक आहे. स्वातंत्र्य केवळ राजकीय नसतं, ते आपल्या जीवन पद्धतीत, परंपरेमध्ये, भाषेत आणि आपल्या अभिमानातून दिसून येतं. एकेकाळी भारतमध्ये ब्रिटिशांची वसाहत, अंधश्रद्धा, खुळचट परंपरा, जातीय व्यवस्था, बालविवाह अशा मागासलेला देश अशी जगाची समज होती. पण अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव म्हणजे एकशे बत्तीस वर्षापूर्वी शिकागो येथे भरलेल्या जागतिक विश्व साहित्य संमेलनामध्ये अवघ्या पाच मिनिटांमध्ये स्वामीजीने भारतीय अध्यात्म म्हणजे काय तो जगासमोर मांडला. आणि असं म्हटलं जातं, भारताची खरी ओळख जर झाली असेल तर त्या जागतिक विश्व साहित्य संमेलनामध्ये स्वामी म्हणाले, भारत जगाला शांततेचा मार्ग, आत्मज्ञान, धर्मसहिष्णुता आणि मानवतेचं भान देऊ शकतो. स्वामी पुढे म्हणाले होते की पूर्वेकडील अध्यात्म आणि पश्चिमेकडील विज्ञान व प्रगती यांचा संगम म्हणजे मानवतेचं कल्याण होय आणि हा सेतू बांधण्याचं काम फक्त भारतच करू शकतो. भारत जगाला केवळ प्रगतीच नाही तर मूल्यांसह प्रगती देऊ शकतो. आपण पाहिलं आहे की आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योग साधनेला जगभर नेले. आज आंतरराष्ट्रीय योग दिन हा केवळ कॅलेंडरचा दिवस नाही तर भारताच्या आध्यात्मिक वारशाचा जागतिक उत्सव ठरला आहे. योगाबरोबर भारताकडे अशा अनेक गोष्टी आहेत ज्याची आपण जगाला ओळख करून देऊ शकतो. जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारताने विविध धर्म, भाषा आणि विचारांमध्ये एकता टिकून राहण्याचे उदाहरण दिलेले आहे. तंत्रज्ञान व मानवता, मग I T क्षेत्र असेल, अंतराळ संशोधन असेल, औषध निर्मिती असेल, अशा अनेक क्षेत्रात आज भारताने प्रचंड प्रगती केलेली आहे. करोना काळातलं उदाहरण तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यावेळी भारतीय शास्त्रज्ञ आणि भारतीय सायन्स काय करू शकतं हे जगाला त्यावेळी दाखवून दिलेलं आहे. त्यासोबत कुटुंब केंद्रित मूल्याधारित जीवनशैलीचा संदेश सुद्धा जगाला भारत देत आलेला आहे. संस्कृतीची विविधता, एकता म्हणजे विविध विविधता हा भारताचा अनुभव इतर बहुसांस्कृतिक राष्ट्रांना सहजीवनाची दिशा दाखवू शकतो. खरं तर जगाला अहिंसेची शिकवण देण्याची गरज आहे. संघर्ष न करता शांततेने समस्यांचे निराकरण करण्याची कला पटवून सांगण्याची गरज आहे. त्याचे नेतृत्व भारत करू शकतो. म्हणजेच काय, तर भारत जगाला केवळ वस्तू किंवा तंत्रज्ञान देत नाही तर संस्कृती, मूल्य आणि विचार संपत्तीचं एक अद्वितीय भांडारच खुलं करून ठेवलेलं आहे. पण श्रोते हो, ही जबाबदारी केवळ सरकारची नाही, त्यासाठी आपल्याला परंपरांचा अभ्यास करावा लागणार आहे, मुलांना त्यांचं ज्ञान द्यावं लागणार आहे आणि आपल्या संस्कृतीचा पाया अधिक घट्ट करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आपल्या संस्कृतीचा, आपल्या साहित्याचा, आपल्या मूल्यांचा प्रसार करणं तितकंच गरजेचं आहे. ते आपलं भारतीय म्हणून कर्तव्यच आहे. संस्कृती ही केवळ भूतकाळात वारसा नाही तर तो भविष्याचा पाया आहे. चला तर आजपासून आपण ठरवूया, आपल्या भारतीय परंपरेचा वारसा आपण जगभर पोचूया.
श्रोते हो, कोणताही देश तेव्हाच प्रगती करू शकतो जेव्हा त्याचे नागरिक शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ असतात. अशावेळी आज आरोग्यविषयक समस्यांसह नशा आणि अंमली पदार्थांचं आव्हान दुर्लक्षून चालणार नाही. महत्त्वाचं म्हणजे अशक्त शरीर तसंच व्यसनाधीनतेनं केवळ व्यक्ती अथवा कुटुंबाचंच नुकसान होत नाही, तर आपल्या कार्यरत मनुष्यबळाची क्षमता घटल्यानं देशाचंही नुकसान होत असतं. म्हणूनच तर हे स्वातंत्र्य चिरकाल अबाधित ठेवण्यासाठी नशामुक्त आरोग्यदायी भारत निर्माण करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. त्याविषयीच अधिक सांगतायत मानसिक आरोग्य सल्लागार डॉक्टर स्वप्नील गिरनारकर.
आता आपण भारताचा एकूण एकोणऐंशीवा स्वातंत्र्यता दिन साजरी करायला चाललो आहे आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगाच्या ह्याच्यात भारत आज एक मोठी आर्थिक महासत्ता बनण्याच्या मार्गावर आहे आणि तसेच आपण प्रगती आज भरपूर करत आहोत. या सर्वांसाठी आपल्या देशामधल्या युवकांचं, प्रौढांचं योगदान खूप मोठं आहे आणि या प्रगतीसाठी आज आपल्या युवकांना आणि प्रौढांना स्वास्थ्य टिकवणं, आपलं आरोग्य टिकवणे फार महत्वाचं आहे. आरोग्य टिकवण्यामध्ये देशाच्या प्रगतीचा फार मोठा हातभार असतो. पण या देशाच्या प्रगतीच्या मार्गावर आजकाल युवकांमध्ये वाढणारी व्यसनाधीनता हा मोठा अडसर ठरू पाहतो आहे. ही व्यसनाधीनता जी आहे ना, ती शारीरिक, मानसिक, वैचारिक, भावनिक, सामाजिक आणि आर्थिक स्वास्थ्यावर अपायकारक परिणाम करत असते. व्यसनाधीनता म्हटलं तर त्याचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे सबस्टन्स ॲडिक्शन, पदार्थजन्य, ज्याच्यामध्ये दारू, तंबाखू, सिगरेट, गांजा, अफू, भांग, वोलाटाईल इनहेलंट, जसं व्हाईटनर वगैरे जे असतात, केमिकल जे असतात, एम डी, कोकेन यासारखे, ॲम्फेटामाइन सारखे, ते मॅन्ट्रेक्स यासारखे जे असतात ते ते याला आपण पदार्थजन्य ॲडिक्शन्स किंवा सबस्टन्स ॲडिक्शन म्हणतात, व्यसनाधीनता. आणि दुसरं असतं नॉन सबस्टन्स, अपदार्थजन्य व्यसनाधीनता, ज्याच्यामध्ये गॅजेट ॲडिक्शन, मोबाईल म्हणा, लॅपटॉप ॲडिक्शन, सोशल मीडियाचं ॲडिक्शन, ऑनलाईन लॉटरी, जुगार, त्यानंतर फूड ॲडिक्शन, शॉपिंग ॲडिक्शन, असे जे ज्याच्यामध्ये पदार्थांचं डायरेक्ट कन्झम्पशन होत नाही पण सवयी लागत असतात, हे याचा समावेश होत असतो. व्यसनाधीनता ही कुठली पण व्यसनाधीनता ही वाईटच असते, ती सबस्टन्स असो किंवा नॉन सबस्टन्स असो. नॉन सबस्टन्स जी अपदार्थजन्य आहे ती शरीराच्या आपल्या पहिले मानसिक स्वास्थ्यावर परिणाम करते आणि नंतर शारीरिक स्वास्थ्य जे असतात ते त्याच्यामुळे लागणारे बीपी, डायबिटीस असे आजार हे करून आपलं स्वास्थ्य बिघडवत असतं. आणि पदार्थजन्य जे आहे ना ते तर डायरेक्ट पहिले शरीराच्या प्रकृतीवर, आपल्या आरोग्यावरच परिणाम करतात आणि त्याच्याबरोबर मानसिक स्वास्थ्यावर पण परिणाम करतात. याच्यामुळे जे दुष्परिणाम जे होत असतात ते म्हणजे पहिले आपले बीपी वाढणं किंवा हृदयावर परिणाम होणं, किडनीवर परिणाम होणं, लिव्हरवर परिणाम होणं, मेंदूवर परिणाम होणं, मज्जासंस्थेवर परिणाम होणं, आणि याचा सर्व जो परिणाम आपल्याला दिसतो तो आपल्या सामाजिक जीवनात, आपल्या वैयक्तिक जो कौटुंबिक जीवन असतं त्याच्यामध्ये कौटुंबिक हिंसाचार वाढतो, त्याच्यानंतर समाजामध्ये सामाजिक हिंसाचार वाढतो, लोकांचं मारामाऱ्या करण्याचे प्रमाण वाढतंय, कामाची तुमची कार्यक्षमता कमी होते, कामांवर दांड्या पडतात आणि हा कुठेतरी याचा परिणाम आपल्याला भारताच्या प्रगतीवर आज दिसतो. म्हणजे त्याला दिसून येत असतो की जर तरुणच जर आज व्यसनाधीनतेकडे वळायला लागला तर त्याची कार्यक्षमता कमी होणार आणि त्याचा परिणाम आपल्याला भारताच्या जे प्रगतीकडे होणारे प्रोडक्टिव्ह वर्क आहे त्याच्यावर दिसतंय. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा एक सर्वे केला गेला होता त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की जवळपास सोळा कोटी जनता ही अल्कोहोल मद्य सेवन करते आणि त्याच्यापैकी पाच पॉईंट सात कोटी जनतेला उपचारांची गरज लागते. बहात्तर लाख लोक बहात्तर लाख लोक भांगाचं सेवन करतात. अफूजन्य पदार्थांचं व्यसन हे साठ लाख लोकांना आहे. तसेच इतर उपशामक ज्याला सेडेटिव्ह म्हणतात ते अकरा लाख लोक वापरले जातात. याच्याशिवाय इतर पण ॲडिक्शन्स, सबस्टन्स ॲडिक्शन्स आहे ज्याचा वापर लोक करत असतात. आणि हे जेव्हा सरकारच्या लक्षात आलं, भारत सरकारच्या, त्यावेळेस त्यांनी आपल्याला दोन हजार वीस एकवीस मध्ये त्यांनी नशामुक्त भारत नावाने एक कार्यक्रम चालू केला आहे, जो भारताचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय यांच्याकडून राबवला जातो. त्याच्यामध्ये त्यांनी सर्वप्रथम ते एक टोल फ्री हेल्पलाईन चालू केली की ज्याला पण असं वाटते आपल्याला व्यसनाधीनतेपासून मुक्ती हवी आहे तर त्यांनी याच्यावर मदत घ्यावी किंवा ज्याला कोणाला इतरांची सोडवायची त्यांनी याच्यावर मदत फोन करून मदत घेता येते. सो आज आपण प्रतिज्ञा करूया की आपण जास्तीत जास्त लोकांना नशामुक्त करू किंवा नशेपासून अलिप्त ठेवून आपल्या भारताला एका उच्च दर्जाच्या स्थानावर नेऊन पोहोचूया.
श्रोतेहो, आपल्या देशाची प्रगती, एकता आणि गौरव हाच आपल्या स्वातंत्र्याचा खरा अर्थ आहे. त्या दिशेनं सुरू असलेल्या या वाटचालीला नवा आयाम देण्याचा संकल्प करूया इतकंच. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या आणि संपादन भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, निर्मिती सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन अदिती बापट.